मित्रांनो नमस्कार, आपण सांगोला येथे म्हैस मार्केटमध्ये आलेलो आहोत. रविवार आहे आजचा दिवस, तर रविवारी मार्केट भरते. मार्केटमध्ये बऱ्याच म्हशी येतात. आपण बघूया याच्या किमती वगैरे काय सांगतात दादांच्या बरोबर बोलून. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. अण्णाचं नाम देवन म्हणे, शेगाव.
गाव कुठलं? शेगाव होय. ही म्हैस काय किमतीची आणली आहे?
पासष्ट हजारला.
पासष्ट होय. अं, किती टाइम आहे अजून हिला?
आणि एक आठ दहा दिवस आहे.
अर्धा दिवस होय.
हां, तिसऱ्यांदा.
अं, किती वेळ त्याची? दुसऱ्यांदा होय. दुधाची काय खात्री?
दोन टायमाला नऊ लिटर.
दोन टायमाला नऊ लिटर होय.
नऊ लिटर.
साडेचार साडेचार असं सांगितलं.
साडेचार. हां,
आणि आता जेवढं सांगताय त्याच्यात खात्री असते ते आपल्याला तेवढं दुधाचं काय देत आहे?
खात्री आहे की त्याच काय हो, प्रॉब्लेम का नाही, सगळे व्यापारच आपला.
होय, काय प्रॉब्लेम नाही हा? ठीक आहे ठीक आहे. व्यापारच करता का तुम्ही? होय, मग काय अडचण नाही. तुमचा नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणीस बहात्तर.
हम्म. हां हां हां. कोणी संपर्क केला तरी तुम्ही त्याला पाहिजे तशी म्हस किंवा रेडी जरी पाहिजे तरी देऊ शकता.
बरं, चालतं.
धन्यवाद. येतोय. अं, मित्रांनो सांगोला मार्केटमध्ये आपण बघू शकता मशीनच्या किमती. अं, बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. लाला सुबरंगे, जवळा.
गाव कुठलं? जवळ.
हां,
ही काय किमती जनावर आहे?
ही आहे की पन्नास हजार.
पन्नास वय. अं, पन्नासला लई होती किंमत, काय कसं काय मागून मागताना थोडंफार होणार आहे का तिकडं?
त्यातनं काय थोडंफार कमी आहे सांगायचं. हा, मागताना इकडं तिकडं होणार.
बरं बरं बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्तर सत्तावन्न एकाहत्तर एकोणऐंशी ब्याण्णव.
हां. होय, कोणी संपर्क केला तर तेवढा तुम्ही जमवून देऊ शकता थोडंफार.
होय होय, व्यापार असतो.
व्यापार करताय कसं काय? मग जनावर तुमच्याकडे बरीच येत असलेली.
होय, आज दोन आणली होती.
आज किती आणलेली बाजारात? एक ऐकलं का?
हा, एक ती दिली चाळीस हजार.
केवढा दिलं ते? होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
हा, नाव सांगा तुमचं.
हम्म, दादासोब केदार.
गाव कुठलं?
वासुद.
होय, काय किमतीचं नाव रे यांना?
साठ.
साठ हजार होय. गाभण किती टाइम आहे अजून?
हम्म. दहा पंधरा दिवस.
हो, काय सांगितलं?
होय, दुधाला काय दिसते?
साठ हजार. दुधाला दुसरा आहे.
दिवस टायमिंग आहे?
हा, पंधरा दिवस.
टायमिंग किती दिवस आहे? दाताला कसे?
सायदा ते सायदा ते सायदा ते. हॅलो हॅलो, काय काय नाही अजून. हं, थांब, बघू, फोन करतो परत. हा,
चांगले आहे बघ मग, साठ हजार म्हणते.
बर बर.
साठ हजार सांगितले तुम्ही, साठ हजार सांगितले.
हम्म.
आता एक केवढ्याला मागते तुम्ही?
बोले भैया.
भैया मागून जा की.
नुसतं मागायचं कसं करायचं हे सांगा पहिल्यांदा.
काय तुझा परवडतो तो रुपयाला माग.
हो, मागून जायला काय अडचण आहे?
महिनाभर लागतंय त्याला,
महिना नाही.
पंधरा दिवस लागेल. हा, चाळीस हजार रुपये.
काय
हा नाही, म्हैस गच आहे पण ते
नऊटी नऊटी म्हैस आहे ती काय?
नवे. हा दाताला सायदा ते.
हा साहेब,
कसं म्हणताय मग?
आम्ही साठ सांगतोय पण तो जो चाळीस राहू द्या बोल.
हा
सत्तावन्न.
बघ मोडले.
नाही नाही मोडले नाही, कपडा धरल्या.
ते पापडा धरणार.
हा मोडले ना हे हलवून बसले. आपण जाई
पापडा धरल्या का आहे तिथं.
हा मोडले ना येऊ.
हम्म हम्म
हे
दाता बिता काय वरती वरती दाता बिता काय घर काढताना आता हात घालू दे ना म्हणून म्हणलं.
हा नाही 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 आता का आपली म्हणल्यावर उभा आहे खेळताना ते हात घातल्यावर हे करते.
दीपक कसं करा?
तीस तीस हजार बोकाड येते, बोकाड येते तीस हजार.
हा मग काय जुळत नाही म्हणल्यावर कशाला?
वासूत आहे काय लांबच नाही.
नाही बरोबर. कुठलं गाव तुमचं?
वासूत
भांड
काय नाही तसं,
सडपांड्याची बोली असेल.
भांड सड
काय सुधी नाही, पिळून घ्याई, सड फोडून घ्याई.
बर, चॅनल कुठलं आहे तुमचं?
Kadam agro, Kadam agro.
चला मारते.
ठीक आहे. दादा नमस्कार, नाव सांगा.
हा नाव मल्लिकार्जुन, गाव रेवतगाव.
नाव, गाव कुठलं? कर्नाटक चौक.
हा, कर्नाटक.
होय, काय किमती सांग म्हशी?
ती किंमत एक दहा.
एक भाव आहे, लय सांगितली का?
दहा. हा, तू बोला की.
नाही बोलणार नाही, तू सांगायची काय कमी जास्त होतं का ह्याच्यामध्ये किमतीत?
हा, हो होते.
होय, किती टाइम आहे अजून तू?
अजून दहा बारा जण.
होय, दुधाला काय चालते वगैरे?
दुधाला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर. होय, बरं बरं.
हा,
तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर आहे.
nine seven four zero four nine six eight two one.
हां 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 हां. कोणी संपर्क केला तर जमतंय ना? कॉल बिल केला तर लागेल ना? मारत नाही ना?
कोणाला मारत नाही.
होय.
गर्दी बरोबर.
नाही तर मी मग येऊ नका.
वर दुबरी चल.
वर वर डाला की बघा, वर डाला की, वर डाला की, आहे का? मग डळा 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 आता, डळा डळा आता.
काय झालं मला इकडे?
हा. ए कोणा मार्गे नाही नाही किती म्हणायला आता बाकी शिजवून दुसऱ्याला चालू नका. मी म्हणलं जातो, मग जाऊ आता पंढरपूरला जाऊ,
पंढरपूरला जाऊया.
मग जाऊ. तुमची मर्जी, तुमची मर्जी. हा, मान बिन काय नाही, ते- मग काही नाही. कितली म्हणाय बाकी बोलायला.
घेतली सर.
हा म्हणजे तुम्ही बस या इकडे.
आता काय दिली काय? होय दा बाबा, चौडाला घेतली, चौडाला घेतली.
हे पासष्टला घेतली.
पासष्टला. होय, बरोबर. कुठलं गाव तुमचं?
खरेदी.
होय, व्यापार करता तुम्ही?
नाही नाही, आपण नाही पिळून खायला.
होय. पा काय दुधाचं कसं काय सांगितलं काय दुधाला?
दुधाला काय खडी असू नाही तर पालती असू.
होय, काय असेल ते असेल, काय असेल ते असेल दुधाला. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
दात दाखवतो, दात दाखव, आम्ही सर बघितलं.
KADAMAGRO कुठला?
हात लावू नको.
दात आहेत हात लावल्यावर हे.
आहे का सोना ओरिजिनल ते.
हो,
हे या इकडे.
केलंय का? केवढा आहे किंमत? काय सांग काय सांगता किंमत?
दिली मग
दिली होय. केवढा दिली?
दिली एकावन्न.
हा, होय. दुधाचं काय कसं काय?
दुधात काय चार लिटर देते.
चार लिटर एका टायमाला, चार लिटर. होय. गाव कुठलं तुमचं?
गाव सोनन.
होय, बरं बरं. किती वेळ येत आहे?
दुसरं येत आहे.
दुसरं येतो. व्यापार करता कसं घरचं?
हा, हे पण नाही, आपले घरचे घरचे मत
घरची. होय, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. बाजार आहे का चांगला?
सायदा ते
ह्यो बाजार आहे का चांगला? किंमत काय सांगितली मला? किंमत किती सांगितली ही?
कशाला? ही जी किंमत सांगितली ती मस्त काय ऐंशी नव्वद सांगून का करायचं?
होय, बरं बरं बरं. तुम्हाला पटली तेवढ्याच जमवलं ना?
हा,
ठीक आहे, त्यांना दाताला कशी आहे?
दाताला सायदा.
चालेल, ठीक आहे. केवढं सांगितलं याचं? काय किंमत सांगितली?
मग आम्ही घ्यायला आलो ते मालक आहे.
किती रुपयाला?
पंच्याहत्तर हजार सांगतात, आम्ही मागते पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. होय.
हा, पंचेचाळीस.
अं, दुधाचे कसं काय काय?
दूध चार चार लिटर आठ.
चार चार लिटर. हा. आणि नकाला बिकाला कसं आहे? काय
नक्की ते शेडमध्ये बांधल्यामुळे वाढलेलं.
कट करायला लागतंय ना? कट करायला लागतंय. कट केलं की जमतंय.
हा,
ही कुठली व्हरायटी म्हणजे त्याच्यामध्ये?
ती गवळावर.
कळलं. हा, बरोबर. परवडतं का तेवढे पंचेचाळीस मध्ये?
काय कमी जास्त खायला आहे बैठकीला बसल्यावर.
होय, हा, ठीक आहे. पुढं व्यापार करतो तुम्ही?
नाही, व्यापार नाही, व्यापार आपल्या गावातला आहे, त्यांच्याकडनं आपण गावातच घ्यायचं दूध खायला.
तुमचा नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा बावीस चौदा एकोणसाठ.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस आहे इथं त्याचा. बरोबर. मित्रांनो नमस्कार, आज आपण सांगोला इथे मार्केटमध्ये आलो. तर इथं म्हशीचं मोठं मार्केट आहे महाराष्ट्रातलं. तर आपण एक प्रसिद्ध व्यापारी आहेत त्यांच्याबरोबर बोलू, अकलूजचे व्यापारी आहेत त्यांच्याबरोबर आपण माहिती घेऊया, काय म्हणतात आपण विचारू. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं आहे.
नमस्कार. धनाजी धोंडीराम भोसले, अकलूज.
बोलतो गाव अकलूजच ना?
हम्म.
बरोबर. आज किती आणलेली जनावरं?
पंधरा आणले.
होय, व्यापार करताय तुम्ही?
हा,
बरं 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 बरं. आता विकल्या किती यातल्या?
दहा दिल्या, पाच राहिल्या.
दहा दिल्या, पाच राहिलं.
हम्म.
आता आपण सुरुवात करू ह्या म्हशीपासून इथं. तर हिची काय किंमत पडायची अंदाज?
हा, शिजी दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हां.
अं, दुधाला बिधाला कशी असते काय?
चौदा लिटर.
चौदा लिटर होय.
हां.
होय, बरं बरं बरं. आणि हे जे किमती तुम्ही सांगता ह्यात बी ॲडजस्ट करून देणार देताना?
देणार की.
देणार.
हम्म.
हां, त्याच्या पुढची मधली
तिचं एक सत्तर.
एक सत्तर.
हम्म.
अं, ती दुधाची कशी खात्री तिची?
तिला चौदा लिटर दूध आहे, पण क कवळे याच्यापेक्षा येताना कमी आहे.
चौदा लिटर. बरोबर. ही murra म्हणायचं का दोन्ही?
murra हरियाणा.
हरियाणा, सगळं हरियाणाचा माल आहे.
हां. हम्म.
हा, म्हणजे आपल्या वातावरणात तुम्ही सेट केलेला आहे, लाल बिल पडणे भानगड नाही असं काय नाही.
हां, नाही पडत, नाही पडत.
त्याच्या पड्याची ती दोन लाख रुपये.
ते दोन लाख रुपये.
तिचं जास्त का म्हण
ती मोठी आहे सगळ्या गोष्टींना.
नवटपणा आहे का?
नावटपण आहे.
बरं बरं बरं. जशी क्वालिटी असेल, जसं हे असेल तसं तुम्ही रेट देता.
रेट राहतो.
तुमचा नंबर एक सांगा आमच्या बघणार असेल.
नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सतरा त्र्याहत्तर.
होय. आता एवढं सगळ्या मोठ्या म्हणजे तुम्ही सगळं हरियाणावरून मागवता का?
हरियाणावरनं, काष्टीवरनं, घोडेगाववरनं
होय. पुन्हा कट्ट्या बिट्ट्या पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये त्यात पण मिळतील ना?
मिळते रे. हां.
बरोबर. आता इकडं व्हायचं कमी किमतीच्या ह्या साईडनं आम्हाला दाखवा. धीराच्या आता पुढे जाऊ आमच्या इकडून, या साईडनं घ्या.
शी त्या सगळ्या रेंजची आहे त्या.
ही पहिली काय रेंजची असते?
शी एक चाळीस.
एक चाळीस.
हम्म.
बरोबर. ही दुधाची तेवढीच?
तेवढी आहे तुझा.
होय, म्हणजे एक दहा बारा दहा बारा.
हां, दहा बारा चालते.
होय. आता एक सगळ्यात समजा नवाट पहिला असली तर अंदाज किती दूध देते
नवाड असं पक सहा सात आरामशी चालते.
एका टायमिंगला? सहा सात सहा सात.
एका टायमा सात, हां, बारा लिटर दोन टायमा चालते.
होय. देशी म्हशी आपल्या जास्त ना गावठी दोन अडीच दोन अडीच तीन वर चालते त्या, त्याच्यावर काय चालत नाही, मग ती परवडत नाही म्हशीमध्ये.
हां. नाही चालत, नाही परवडत नाही.
माणसं मग याच्या पुढे वळतंय. पण अशातला
ती दोन सांभाळण्यापेक्षा एकच सांभाळायची, एक सांभाळायची.
यातली एक सांभाळायची तेव्हा तिचं पैसे होणार.
हां.
बरोबर. हिच्या कासाखाली काय रेडा आणि तिच्या पण रेडाच आहे.
रे रेड आहे. रेडी आहे, रेडी आहे.
रेडी आहे का? बरं, या पुढे या अजून. आता सगळ्यात जर कमी किमतीची म्हणली तर मुरामध्ये कुठली तुमची?
कमी किमतीची म्हणलं तर पलीकडल्याकडे आलो तुम्ही.
पलीकडची.
हां हां.
पलीकडची का? बरं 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 बरं. तिची काय किंमत सांगणार?
तिची नव्वद हजार रुपये.
नव्वद रुपये.
हां.
आणि तिच्या कासाखाली काय?
रेड आहे.
आणि दुधाला काय त्याची?
दुधाला पाच पाच लिटर आहे.
ठीक आहे ठीक आहे. चांगली माहिती दिली, धन्यवाद. तुमच्याबरोबर लोक संपर्क करतील आमचे, त्यांना योग्य किमतीमध्ये ॲडजस्ट करून द्या देताना.
चालते.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, सांगोला मार्केटमध्ये जे म्हशी आहेत त्याच्या आपण किमती बिमती जाणून घेणार आहे. तर आता एक किमतीचा इथं व्हिडिओ करूया. तर काय सांगतात बाबा यांचं चालू आहे रेटा रेटी किमतीला बघू आपण. थोडक्यात जर असलं त्यांच्याबरोबर काही व्यवहार व्हायला जोगा असला तर आपण किमती जाणून घेऊया. बघू आता इकडं बाबांचं काय चाललंय.
दोन हजार
व्यवहार चालू आहे त्यांचा आता. दोन हजार कितीची म्हशी काय सांगितली किंमत याची?
तिचे पासष्ट हजार सांगितले.
होय. आणि मागते ते कितीला?
म्हैस पासष्टला न्या म्हणतात, पंच्याहत्तर सांगितल्यात.
होय, पासष्टला न्यावं. जमतंय का? जमणार का तेवढं?
नाही जमत.
कितीपर्यंत जमेल?
आम्ही पंचावन्नला मागितलं.
पंचावन्न. बरं बरं. दुधाची काय खात्री वगैरे सांगितली?
दुधाची चार चार.
चार चार. होय. किती वेळाची असेल?
तिसरी आहे त्याची.
होय. तुमचं गाव कुठलं?
आमचा उमरगा.
उमरे. बाजार आहे का चांगलं आहे ना?
बाजार.
ठीक आहे. म्हणजे माणसं येऊ शकते लांब लांब खरेदीला.
बरोबर, पाया लागलं का तुझ्या? होय, बरोबर बरोबर. काय इथं थकली काय गाडी? नाही, गाडी पडली. काळजी घ्या, काळजी घ्या. तर बघू शकता या ठिकाणी अजून बऱ्याच म्हशी आहेत त्या.
ऐंशी हजार.
ऐंशी वय. मालक मी तुम्ही सांगताय का मालक सांगतोय?
मी सांगतोय.
ऐंशी वय, बरोबर. हिच्या खाली काय ही आहे का? होय, बरोबर, रेडी होय. दुधाची काय खात्री हिची?
दहा लिटरची.
दहा लिटर होय. दहा लिटरनं परवडणार का आपल्याला तेवढी किंमत द्यायला?
हा.
होय. म्हशीची किंमत तिच्या दुधावर अवलंबून असते ना बाबा, दूध किती देईल त्याच्यावर.
दूध दूध आहे. हा, दूध दूध किती व्यापार आहे.
होय, बरोबर. तुम्ही व्यापार करताय? तुमचा नंबर सांगा एकदा.
बहात्तर अठरा तेरा झिरो चार नव्वद.
हां हां हां. कोणी संपर्क केला जमल ना?
हा.
ठीक आहे. कर्नाटकचं का तुम्ही?
सोलापूरचं.
सोलापूरचं होय, बरं बरं बरं. कुठल्या कुठल्या बाजारात जाताय?
मंगळवार.
हां हां.
सांगोला, काष्टी.
होय, या आता येईल का?
आत्ता जास्ती येलं एक वेळ येईल.
होय, बरोबर. किती वेळ आहे म्हणला?
दुसऱ्यातच आहे.
दुसऱ्या होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. दादा काय सांगताय म्हशीची किंमत सांगायला?
पासष्ट हजार.
पासष्ट होय. आणि काय म्हणजे किती टाइम आहे का काय कसं?
अजून पंधरा टाइम.
पंधरा दिन होय. बरं बरं बरं. गाव कुठलं तुमचं?
पंढरपूर तालुक्यात.
होय. दुधाचं काय कसं काय?
लिटर दूध.
पाच लिटर देणार. होय. व्यापार करताय?
नाही घरचे.
घरचीच होय. मग अजून काही मला अजून किंमत नाही आली म्हणून आपले दिली नाही. बाजारात केवढ्याला मागितले?
पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस पन्नास.
होय, मनाजोगं आलं तर दिले. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नंबर आहे, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस शहात्तर पंच्याहत्तर अडुसष्ट.
हां हां, ठीक आहे. सांगितलं नाही, लय जमाय बोलता तुम्ही, मला तर आवाज क्लिअर येणार, रेकॉर्ड काय व्हायचा.
त्र्याण्णव बावीस शहात्तर पंच्याहत्तर अडुसष्ट.
हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हा, तर आपण बघूया पुढं अजून म्हशीच्या काय किमती आहेत, त्या कशा आहेत त्या. मारत बिरत नाही ना? दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार दादा. नाव सलीम शेख.
सलीम शेख. गाव कुठलं तुमचं?
आमचं सातारा.
साताऱ्यात कुठलं?
कराड.
कराडचं, प्रॉपर कराडचं हो तुम्ही.
प्रॉपर कराडचं.
एवढं लांब आलाय बाजारात?
हो, जरा हप्त्याला असतो आम्ही.
होय, दर हप्त्याला होय.
हा.
ही काय किमती जनावर आपलं?
ठीक आहे, पंच्याहत्तर पर्यंत आपण सांगितलं.
होय. गाभण येले आता येले का खाली काय रेडी होय.
येईल या. हा, रेडी रेडी. हम्म.
दुधाची काय खात्री याची?
दूध आता सध्याला चार साडेचार देते एका टायमाला.
चार साडेचार देते, नऊ लिटर आहे.
हो, दोन टायमाला मिळून नऊ लिटर आहे. हम्म.
म्हणजे फिक्स काय खात्रीशीर देणार ना आपण?
फिक्स फिक्स काय खात्रीशीर, काय अडचण नाही.
समजा आप तुमच्या भागात जरी माणूस आला तरी ते तुमच्याकडनं खात्रीने घेऊ शकतोय.
काय काय अडचण नाही.
बरोबर. तुमचा नंबर सांगा एकदा.
ते घे सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
हां हां हां. आज किती माल आणला होता?
आज पाच आणले होते, दोन राहिले.
होय. हिचं काय पलीकडची हिची काय किंमत?
हम्म. त्याचं पंच्याहत्तर सांगितलं.
हिचं हिच्या काचा खाली काय?
ही रेड आहे.
तो रेडा.
हम्म.
हिचं पंच्याहत्तर सांगितलं.
हा, दूध आता तीन तीन पिळती.
दुधाला काय हिचं?
तीन तीन होय.
हम्म.
पण किंमत आता लय म्हणजे भयान सांगितली, त्यात काय किंमत?
नाही ना, जातीची रेडी दुकान मधली आहे.
होय, कमी होणार का पण?
हा, नवा टाइम कमी जास्त होईल की.
बोलाय आलं की होईल ना?
होईल होईल, कमी जास्त होईल, व्यवहारात आलं.
म्हणजे किमतीला न भेटता आपलं चालू शकतं.
काय काय अडचण.
नंबर सांगा तुमचा एकदा.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
ठीक आहे, धन्यवाद. हा, अं, कुठलं कराडमध्ये गाव तुमचा?
ओके ओके. कराड कराड खुद्द कराड, प्रॉपर कराडच.
प्रॉपर कराडच होय. बरं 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 ठीक आहे. आम्ही पण येऊ कराडच्या बाजारला गुरुवारी.
चालतं चालतं.
हा, केलं का? तर मित्रांनो सांगोला मार्केटमध्ये आणि सांगोला मार्केटमध्ये ही फाताड्या शिंगाची म्हस आहे. बघू आपण ह्याचं काय सांगतात, कशी काय किंमत वगैरे अं, लोकांनी विचारूया. मालक हे कोण मालक कोण तुम्ही आहे का? अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव सांगा तुमचं एकदा.
माझं पोपट शिंदे, माळशिरस.
गाव कुठलं शिंदे साहेब? माळशिरस होय. हे काय किमतीचं जनावर तुमचं?
हा, हे जे आम्ही सत्तर सांगतोय.
सत्तर होय.
हो.
बरं बरं बरं. किती टाईम आहे अजून?
अजून हिला चौदा पंधरा दिवस टायमिंग आहे.
चौदा पंधरा दिवस होय.
हो.
किंमत अं, म्हणजे सांगितली तरी कमी जास्त करणार का ह्याच्यामध्ये?
हो, शंभर टक्के कमी जास्त होईल.
होय, बरोबर.
हो.
गाव कुठलं तुमचं?
माळशिरस.
माळशिरस होय.
हो.
अकलूज माळशिरस झालं त्याचं.
अकलूज माळशिरस.
तुमचा नंबर सांगा, बघणारच नाही आमच्या.
एक्क्याण्णव छप्पन झिरो सहा सात हजार पाच.
हां हां हां. होय, कोणी कॉ कॉन्टॅक्ट केलं तर जमेल.
हो. हो.
व्यापार करता कसं काय?
नाही, शेतकरी आहे.
एकच आहे मस मग.
हो, एकच आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. दुधाची काय किती दूध देते?
दूध हे पाच पाच लिटर चालते.
होय, म्हणजे खात्री देणार तुम्ही देताना जनावर अगदी परफेक्ट.
हम्म. हो, खात्री. सकाळ पाच, संध्याकाळ चार, नऊ लिटरची गॅरंटी.
नऊ लिटरची गॅरंटी द्यायची.
हो हो हो.
आणि येताला किती वेळ?
ही तिसरं आहेत.
तिसरं होय. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा.
ती होय, ती काय किमतीचं? साठ हजार होय. गाभणं होय.
गाभण आहे.
किती दिवस टाईम आहे अजून?
टायमिंग दहा महिन्यातलं दहा दिवस राहिलं ते.
दहा दिवस राहील तुम्ही.
हां.
आणि पड्याला आहे ती?
पड्याला आहे ते पाहुण्याचंच आहे मोठवाडीचं.
त्याचं काय सांगताय?
त्याचं साठ हजार सांगतो ते.
साठ होय.
हो.
अं, गाव कुठं तुमचं?
बोरडोडी माळशिरस.
माळशिरस होय. बरोबर. आणि ही इकडचं खालचं?
ती बी आपलीच आहे, पण ती दिली आहे.
दिली केवढ्याला दिली?
ती छप्पन पाचशेला दिली.
छप्पन पाचशेला दिली होय.
हां.
तुमचा नंबर सांगा एकदा आम्हाला.
अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर चौऱ्याहत्तर एकोणीस.
होय, कोणी संपर्क केला तर जमतोय, व्यापार करताय म्हणले हा. ठीक आहे.
जमते.
तर मित्रांनो दादांनी तीन म्हशी आणलेल्या, एक विकली आहे, अजून बाकीच्या आहेत त्या. कुणाला लागणार असेल तर संपर्क करा, व्यापार आहेत, पाहिजे तेवढ्या म्हशी देतील बघून. तर मित्रांनो बघू शकता आपण.